नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
दत्त मंदिरातून दर्शन घेऊन विशाल पाटील यांनी केली प्रचाराला सुरुवात. सांगलीमधून विशाल पाटील यांनी आपल्या प्रचाराला सुरुवात केली आहे. त्यांनी औदुंबरमधील दत्त मंदिरातून दत्तांच्या पादुकांचं दर्शन घेऊन हनुमान जयंतीच्या मुहूर्तावर आपली अपक्ष उमेदवारी कायम ठेवत लिफाफा या त्यांच्या असणाऱ्या चिन्हाचा प्रचार दत्त मंदिरात नारळ फोडून सुरू केलाय.
दत्त मंदिरात आज आमच्या प्रचार साहित्याचं शुभारंभ उद्घाटन केलं. आज ह्या ठिकाणी गावातल्या सर्व प्रमुख लोकांच्या, अंकलखोप औदुंबर गावातल्या सर्व प्रमुख लोकांच्या उपस्थितीत त्यांच्या हस्ते आज प्रचाराचा शुभारंभ आज ह्या औदुंबर नगरीतून केलेला आहे. येणाऱ्या काही दिवसात तुम्ही बघालच, हे जनतेने ठरवलेला उमेदवार आहे आणि जनता ह्या उमेदवाराच्या पूर्ण पाठीशी राहील हा माझा पूर्ण विश्वास आहे.